महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे दररोज नवं प्रकरण, नवे आरोप आणि नव्या चर्चांचा गदारोळ. आता नवीन वादाच्या केंद्रस्थानी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी कृषी मंत्री dhananjay munde. यांच्यावर एनजीओ कार्यकर्ता आणि अभियंता AnjaliDamania यांनी थेट आरोप केला आहे की भ्रष्टाचाराशी संबंधित महत्त्वाची फाईलच गायब करण्यात आली आहे. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय Infowari. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातून राजकीय प्रवास सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आणि माजी कृषी मंत्री जे सध्या विधानसभा सदस्य आहेत, अनेक वेळा वादग्रस्त ठरलेले आहेत, जसं की वैयक्तिक जीवनापासून राजकीय आरोपांपर्यंत. त्यामुळेच नवीन आरोप गंभीर मानले जात आहेत. AnjaliDamania या सामाजिक कार्यकर्ता आणि भ्रष्टाचाराविरोधी आंदोलनातील महत्त्वाचा चेहरा आहे. त्यांनी आरोप केला आहे की कृषी खात्यातील एका मोठ्या भ्रष्टाचार प्रकरणाची फाईलच गायब झाली आहे. ही फाईल गायब होण्यामागे dhananjay munde यांचा थेट हात असल्याचा आरोप केला आहे. लोकायुक्तांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून लोकायुक्तांनी मुंडे यांना स्पष्टीकरण मागितलं आहे. मुद्दा फक्त भ्रष्टाचाराचा नाही, तर फाईल गायब करणं म्हणजेच पुरावे संपवण्याचा प्रयत्न करणं आहे. कृषी क्षेत्रात अनुदान योजना, उपकरण, सिंचन प्रकल्प आणि शेतकरी सहाय्य या सगळ्या योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर निधी वितरित होत आहे. आरोप असा आहे की शेतकऱ्यांच्या नावावर मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाली आहे. याचा पुरावा असलेली फाईल आता गायब असल्याने तपास अडचणीत आला असून फाईल गायब हा शब्द स्वतः लोकांच्या मनात संशय निर्माण करतो आहे. नेहमी निर्भीडपणे प्रश्न उपस्थित करणं ही त्यांची ओळख आहे. पूर्वीही अनेक मंत्र्यांवर आरोप केले आहेत. यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की dhananjay munde यांच्या काळात भ्रष्टाचार झाला आहे आणि पुरावे असलेली फाईल गायब केली गेली आहे. मुंडे यांची शांतता आणि राजकीय रणनीती काय आहे? लोकायुक्ताने स्पष्टीकरण मागितलं तरी अद्यापही सार्वजनिक प्रतिक्रिया दिलेली नाही. यामागे काय कारण असू शकतं? कायदेशीर सल्ला घेत आहेत का की वेळ मारून नेत आहेत की आरोपच निराधार असल्याने मुद्दाम प्रतिक्रिया देत नाहीत? पण सायलेन्स is also statement असं देखील बोललं जाते. विरोधकांना आक्रमणाची संधी मिळाली आहे. काँग्रेस, भाजप आणि शिंदे गटाकडून प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. शेतकऱ्यांच्या नावावर भ्रष्टाचार करणं हा मोठा गुन्हा अशी टीका केली जात आहे. फाईल गायब करणं हा आरोप म्हणजे राज्य प्रशासनात मोठी शंका निर्माण करणं आहे. यावर विरोधकांची मागणी आहे की सीबीआय किंवा ईडी चौकशी करण्यात यावी. लोकायुक्तांचा हस्तक्षेप म्हणजे हा मुद्दा आता फक्त राजकीय नाही तर कायदेशीरही झाला आहे. यावर सामान्य जनता आणि शेतकऱ्यांची प्रतिक्रिया बघायला मिळते. पाऊस, कर्ज आणि बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी आधीच अडचणीत सापडले आहेत. त्यांच्यासाठी असलेल्या योजनांमध्येच भ्रष्टाचार झाल्याच्या आरोपामुळे नाराजी व्यक्त केली जात आहे. सामान्य जनतेत अशी देखील चर्चा सुरू आहे की फाईल गायब होणं म्हणजे यंत्रणाच भ्रष्ट आहे का? आता या सर्व राजकारणात काय परिणाम होऊ शकतो? मुंडे हे बीडमध्ये मजबूत नेते आहेत, पण अशा आरोपांमुळे त्यांची प्रतिमा डागाळते आहे. शरद पवार गट आणि अजित पवार गट या अंतर्गत राजकारणावरही परिणाम होऊ शकतो. भविष्यात मंत्रिपदाच्या संधीवर प्रश्न उपस्थित केला जातोय. Lokayukta चौकशी कशी पुढे जाईल? फाईल सापडते का? चौकशीत मुंडेंना नोटीस पाठवली जाईल का किंवा आरोपच कोसळतील? हे पुढचे टप्पे ठरवतील की या प्रकरणाचा शेवट कुठे होतो. dhananjay munde यांच्यावरचा आरोप हा केवळ वैयक्तिक नाही तर शेतकरी आणि कृषी क्षेत्राशी जोडलेला आहे. भ्रष्टाचाराचे आरोप नवे नाहीत, पण फाईल गायब हा मुद्दा गंभीर आहे. आता पाहणं महत्त्वाचं ठरेल की लोकायुक्तांच्या चौकशीतून सत्य बाहेर येतं का की हे फक्त आणखी एक राजकीय वाद ठरतं.
सामान्य जनता मात्र एकच प्रश्न विचारते की शेतकऱ्यांच्या नावावरच्या भ्रष्टाचाराचं पाप कोण धुणार? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Infowari चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.